हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे shree nagar thane येथील अय्यप्पा मंदिरामध्ये. तर खूप फेमस मंदिर आहे इथे हे आणि तीन मंदिरं आहेत. तर डोंगराच्या ठिकाणीच वसलेलं आहे हे. दोन मंदिरं डोंगरावरती आहेत आणि एक मंदिर थोड्याशा पायऱ्या चढल्यावरती आहेत. तर या मंदिराची जेवढी माहिती मला आहे तेवढी जास्तीत जास्त देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर हे ayyapa mandir आहे, ते सुमारे 60 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. तर इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मुलुंडवरून देखील येऊ शकता. मुलुंडवरून vaishali nagar आणि वैशालीनगरच्या इथून मग श्रीनगरसाठी रस्ता आहे आणि ठाण्यावरून देखील येऊ शकता. ठाण्यावरून श्रीनगरसाठी डायरेक्ट बसेससुद्धा अवेलेबल आहेत. तर इथे महाशिवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भरपूर भाविक इथे येतात आणि भरपूर गर्दी असते इथे तिन्ही मंदिरामध्ये.
शांतता भंग करतो.
आणि इथे पावसाळ्यामध्ये ट्रेक करण्यासाठी वगैरे खूप गर्दी असते आणि असं पण तुम्ही आलात तर इथे खूप शांतता असते आणि वातावरण खूपच सुंदर असतं.
हा, कापूस लहानपणी पकडायचो ना आपण.
तर अय्यप्पा भगवान म्हणजे भगवान shiv आणि भगवान विष्णू यांचं पुत्र मानले जाते आणि दक्षिणेकडील म्हणजे साऊथ इंडियन लोक खूप मानतात या देवाला. तर भगवान अय्यप्पाच्या रूपावरून किंवा अवतारावरून बऱ्याचशा कथा आहेत.
आलो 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 आलो.
काही जण त्यांना विष्णूचा अवतार मानतात, काही जण शिवाचा अवतार मानतात.
हो,
तर मला जे माहिती होतं की जे विष्णूचा अवतार आहेत अय्यप्पा भगवान, तर ते तुम्हाला मी सांगितलं.
ते गार्डन प्री वेडिंग शूट होतं की काय? हा, त्या साईडने एंट्री आहे. 5:30 ते 9 आणि सकाळी 5:30 ते 10:30. अजून एक वरती मंदिर आहे. किती 3 मंदिर आहेत ना टोटल? सगळ्यात अजून वरती डोंगरामध्ये अजून एक मंदिर आहे, ते आपल्या इथून दिसतं घरातून. एवढ्या पायऱ्या चढून आलोय वरती. हा पूर्ण डोंगरचा एरिया चालू झाला. बुबू इथे, सीतूला दाखव बुबू. हे मंदिराचा आतला परिसर इथे. वरती जायचं का थांबूया? ते लिहिलेलं आहे स्वयंभू अमरनाथ मंदिर, त्याला स्टेअर्स आहेत. आपण आलेलो मागच्या वेळेस, आठवतंय का?
शांत एरिया एकदम.
आणि तिथं शांतता भंग करते.
सकाळी मॉर्निंग वॉकसाठी इथे बरेच जण येतात. मस्त एकदम वर्कआउट होऊन जाईल. एवढ्या पायऱ्या चढल्या उतरल्या की दुसरं काय करायची गरज नाही. त्या तिथे मंदिर आहे त्या साईडला, दिसतंय का? हां, त्या साईडला. चला <laughs> दे दे माझ्या तिला, द्या द्या तिला, द्या माझ्या थोडा वेळ.
पुढे गेली तर बघ ती कशी फिरते करायला लागली.
पुढे नाही जायचे तुझ्या.
तर स्टार्टिंगला जे पहिलं मंदिर लागतं ते 5:30 वाजता उघडणार होतं संध्याकाळी. तर आम्ही वरच्या म्हणजे मधल्या मंदिरामध्ये जात आहोत. 2 नंबरचं मंदिर आहे हे. तर ह्याच्यासाठी पण थोड्याशा स्टेप्स चढाव्या लागतात. तर ते चढून आपण 2 नंबरच्या दुसऱ्या मंदिरामध्ये चाललो आहोत.
अरे हो, एवढं वरती चालत आलेलो आहे. महाशिवरात्री आत्ताच होऊन गेली. सगळी सजावट वगैरे केलेली मस्तपैकी. भरपूर गर्दी असते इथे महाशिवरात्रीला. सिद्धूला थोडा वेळ घेतलेला, दम लागला. मंदिराचा परिसर मस्त, झाडं लावलेली आहे सगळे. हे तुळशी वृंदावन छानपैकी.
तर या मंदिराचं नाव अमरनाथ भगवान मंदिर आहे. म्हणजे शंकराची पिंड आहे इथे छानपैकी सुंदर अशी आणि डोंगरावरतीच वसलेलं आहे मंदिर हे. तर खूप सुंदर वाटते आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता आणि पावसाळ्यात तर अजूनच खूप सुंदर दिसतो.
ओम नमः शिवाय, हर हर mahadev.
तर मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदी आणि कासवाचे दर्शन होते आणि त्यांच्या पाया पडून आपण आतमध्ये भगवान शंकराची पिंडाचे दर्शन करू शकता. आणि आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे, प्रसन्न आहे एकदम. इथे तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाची माहिती पण लिहिलेली दिसेल आणि बाकीचे शंकराचे जे स्तोत्र आहेत ते पण लिहिलेले आहेत इथे.
ते गणपती बाप्पांची मूर्ती आहे, इथे हनुमानांची मूर्ती आहे. चल बा पुढे, चल ना पुढे.
चल.
ओम नमः शिवाय. देवा, मंदिराच्या गाभाऱ्यात आलोय.
तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्वामी योगीराज रामानंद महाराजांचा फोटो आहे आणि श्रीरामांचा पण फोटो आहे. बरेचसे देवी देवता आहेत इथे. आणि
शंकराची पिंड मस्त सजवलेली आहे, देवाबत्ती केलेली आहे, छान धूप लावलेला आहे मस्त.
आता आपण मंदिराच्या पाठच्या भागात आहोत. तर पाठच्या भागावरती भिंतीवरती खूप सुंदर सुंदर शंकराचं चित्र काढलेलं आहे, शंकराच्या पिंडीचं चित्र काढलेलं आहे आणि इथे भरपूर सारी जागा आहे योगाभ्यास करण्यासाठी किंवा होम हवन काय करायचं असेल तुम्हाला तर त्यासाठीची जागा ठेवलेली आहे.
भरपूर जुनं मंदिर आहे, 1965चं मंदिर आहे. छान छान मंदिराची पाठची साईट आहे. आणि सिद्धू ॲज युजल रडारडी करत आहे. भरपूर वारा आहे, मस्त छान वाटतंय, फ्रेश वाटतंय एकदम. शांत शांत. कुठून जायचं? इथून जायचंय, खालती उतरायचं इथून.
हो.
आता हसायला लागली ती, तिला गाण्यांचा आवाज आला ना रडायला लागलेली. ए यल्लू पिल्लू, बघू शकता तुम्ही डोंगर. हा नाही दाखवतीये, हाच डोंगर दिसतो ना आपल्या खिडकीतून.
हम्म.
अजून उंचावरती आहे ना मंदिर एक, अजून एक उंचावरती मंदिर आहे
हं? हे इथून पुढे जायचं.
ह्याच्या पाठी.
हा, तिथून मग वरती जायला रस्ता.
अच्छा, त्याला किती वेळ लागतो?
अजून एक सिद्धूला घेऊन तासभर लागेल.
बापरे, पावसाळ्यात हे मस्त वाटतं एकदम सगळं. चला, कुठून ती टेकडी दिसतेय ना, त्या टेकडीला काय बोलतात?
सरळ.
मामा भाचे टेकडी.
हम्म.
तो पण एक ट्रेकिंग पॉइंट आहे ना, ट्रेक करण्यासाठी जातात तिथे पावसाळ्यामध्ये.
हम्म. फक्त मामाला घेऊन जायचं.
<laughs>
मामा आणि भाच्यांनाच जायचं असतं.
मग बाकीच्यांनी जायचं नसतं.
नाही.
बोल मामा आपल्या मामांना.
अरे बापरे.
<laughs>
बघ.
सिद्धूला आता मजा येते, हवा सुटली आहे मस्तपैकी आणि तिला असं खांद्यावरती बसायला आवडतं बाबाच्या. चला, मंदिराच्या पाठी आहोत आम्ही,
तुझं सोडू बोलते ती मला पाय खाली.
असंच राऊंड मारतोय.
नाही.
अरे वा, आले वा, आले वा, खालती हे सोडायला, वा वा.
सोडायला बोलते मला हे. हे हे.
आणि पडली तर? अरे बंड्या. खालचं मंदिर आता उघडलं असेल, 5:30 वाजता उघडतं, तर तिकडे जाऊया, है ना वा.
मंदिराला आताच कलर दिलाय का हो? कलर आताच दिलाय? जुना कलर आहे हा. हे एक चित्र वगैरे
हो, जुनं आहे.
काय बोलता? मी अशी पाठच्या साईडला वगैरे आलीच नव्हती कधी. झाडं भरपूर लावली आहेत मंदिराच्या परिसरामध्ये मस्तपैकी एकदम. तर इथून खालती उतरूया.
कावाला काव कावाला तुला घेऊन जातील ना वरच्या वर.
तिथे ह्याला हात लावते अहो.
त्याच्यातच ना.
हा,
म्हणून तुम्ही घेत नाही. थांब बाजूला, त्यांना जाऊ दे.
नाही जायचं त्यांना, चल. नाही का उघडलंय मंदिर. द्या इथे तिला माड द्या.
तुझे चप्पल.
तर या मंदिराच्या परिसरात पण भरपूर देवी देवतांची मंदिरं आहेत. तर हे मंदिर बघू शकता तुम्ही नागयक्षीचं. आणि इथे सुद्धा एक सुंदर अशी शंकराची पिंड आहे, तर त्याचं सुद्धा मंदिर आहे छानपैकी. आणि भगवान अय्यप्पा यांचं सुद्धा मंदिर आहे आणि नवग्रहाचं मंदिर देखील आहे. इथे गणपतीचं मंदिर आहे, सरस्वती देवीचं मंदिर आहे. तर जेवढं मला रेकॉर्ड करता आलं तेवढं मी केलेलं आहे आणि तुमच्यासोबत जास्तीत जास्त माहिती मी शेअर केलेली आहे. तर तुम्ही ठाण्याला आसपास कुठे राहत असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही या मंदिरामध्ये नक्की एकदा भेट देऊन बघा. पावसाळ्यात आला तर अतिउत्तम आणि असंही नॉर्मली आला तरी पण इथे खूप सुंदर असे शांततेचा अनुभव येतो आणि प्रसन्नता पण जाणवते. इथे वरती एक गार्डन सुद्धा आहे, पण त्याचं पण टायमिंग आहे आणि ते मागच्या साईडने एंट्री आहे त्याची, ह्या साईडने एंट्री नाही आहे त्याची. तर ते पण माहिती मी तुम्हाला देईनच जर मला शक्य असेल. कॅप्शन नक्की चेक करा.
हा रडका कांदा बरोबर आम्ही हा व्लॉग इथेच एंड करत आहोत.
नुसता रडतं काय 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 काय.
चला बाय.
तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. असेच छान छान कंटेंट बघण्यासाठी nishthas all in one चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.